नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 42 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहायचं आहे. तर या इथे मी सर्व मापे लिहून घेतलेली आहेत. तर ही सर्व मापे ब्लाऊजवरची आहेत, तर मी या इथे लिहून घेतलेली आहेत. कधीही पेपर कटिंग करताना आपल्याला अशा पद्धतीने आधी मापे लिहून घ्यायची आहेत, म्हणजे पटपट आपलं पेपर कटिंग होतं. तर या इथे पहा, पूर्ण उंची 14 आहे, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती उंची कटिंग करणार आहे. छाती 42 असल्यामुळे त्याचा चौथा भाग केलेला आहे 10.5 आणि कंबर आहे 34, तर त्याचा चौथा भाग केलेला आहे मी या इथे 8.5 इंच. तर पेपर कटिंग करताना पहा, अशा पद्धतीने डबल पेपर घ्यायचा, म्हणजे पुढचा आणि पाठीमागचा भाग दोन्ही आपले बरोबरीने निघतात. तर या इथे आता आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर या इथे पहा, 15 उंची आलेली आहे आपली. तर आधी आपण 15 इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. तर 1 इंच आपण मिक्स केलेला आहे. शोल्डरमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं आणि कंबरपट्टीमध्ये आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं, म्हणून आपण या इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतो. तर आता हे पॉईंट दिलेले आहेत, त्याच्यावरती आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची आहे, म्हणजे आपलं उंचीचं मार्किंग फिक्स झालं. आता या इथे आपण उंचीचं मार्किंग करून घेतलं. शोल्डर या इथे पहा 42 साईज असल्यामुळे आपण या इथे शोल्डर 6 इंच घेणार आहे. पाठीमागचा गळा जरी 10 असला तरी या इथे शोल्डर 6 इंचच घ्यायचे आहेत, कारण ही साईज मोठी आहे, म्हणजे हेवी साईज आहे. तर या इथे 6 शोल्डर आपले बरोबर बसतात. तर या इथे मी 6-6 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. मुंडा आहे या इथे 6.5. तर 6.5 इंचावरती मार्किंग करून घेऊन इथे एक उभी लाईन आखून घ्यायची आहे. हे झालं आपलं मुंड्याचं मार्किंग. आता तसंच अजून एकदा आपण 6.5 इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि यावरती एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि या लाईनवरती आपल्याला चेस्टचं मार्किंग येणार आहे, म्हणजे छातीचं मार्किंग येणार आहे. तर छाती आहे 42, तर त्याचा चौथा भाग करायचा, 10.5 इंच येतो. तर आधी 10.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर या इथे मी 10.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. कंबर 34 आहे, तर त्याचा चौथा भाग येतो 8.5 इंच, त्यामध्ये 1 इंच आपल्याला टक्ससाठी मिक्स करायचे आहेत. तर 9.5 इंचावरती आधी मार्किंग करून घेतलं आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर आता हे जे पॉईंट दिलेले आहेत आपण ते जोडून घेऊया.
अशा पद्धतीने हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. लगेचच आपण मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. मुंड्याला एकदम परफेक्ट आकार कसा द्यायचा हे पाहूया. तर या इथे पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी 1 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि त्याच्या पुढे आपण अर्धा इंच घ्यायचं, म्हणजे 1.5 इंचावरती आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी या इथे दोन्हीही पॉईंट देऊन घेतले. तर मुंड्याला गोल आकार आला पाहिजे अशा पद्धतीने या इथे आकार द्यायचा आहे. आणि आपण जिकडे फिटिंगचं मार्किंग केलेलं आहे त्या साईडला अर्धा इंच खाली जाऊन असा मुंड्याला आकार द्यायचा, म्हणजे मुंड्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, फुगा चुन्या जे येतात ते येत नाही. तर अशा पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा आहे. किती छान असा आपला आकार आलेला आहे या इथे तुम्ही पाहू शकता. लगेचच मी पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतला. अशा पद्धतीने आपण मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. मुंड्याचे आकार परफेक्ट आले की ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण गळा रुंदी घेऊया. या इथे गळा रुंदी मी 2.5 इंच घेणार आहे. जर तुमचे शोल्डर उतरतायत असं वाटलं तर तुम्ही या इथे 2.25 इंच गळा रुंदी घेतली तरी चालेल, पण 2.5 इंच गळा रुंदी बरोबर होते. तर या इथेही मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि असा एक बॉक्स बनवून घेतलेला आहे आणि गळ्याला गोल आकार देऊन घेऊया. या इथे आपला गळा तयार झालेला आहे. तर क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेऊया. अडीच अडीच असं मार्किंग करून घ्यायचं आहे. या इथे मी 2.5 इंचावरती पॉईंट दिला. पुढेही आपण 2.5 इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचा आणि इथे एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. ही झाली क्रॉस पट्टीची आपलं लाईन. आता या इथे क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे, त्यासाठी या इथे मी 0.75 इंच वरती घेतलं आणि तिथून आकार देऊन घेतला. तर अशा पद्धतीने आपली क्रॉस पट्टी अगदी छान अशी तयार झालेली आहे. आता कटोरीचं मार्किंग करायचं आहे क्रॉस पट्टीवरती. जशी ब्लाऊजवरती कटोरी असेल त्याच पद्धतीने या इथे कटोरीचं मार्किंग करायचं आहे. ब्लाऊजवरती कटोरीचं मार्किंग 6 आलेलं तर मी या इथे 6 घेतलेलं आहे. जर तुमच्या ब्लाऊजवरती 6.5 मार्किंग असेल तर या तिथे तुम्ही कटोरीचं मार्किंग 6.5 इंच करायचं आहे. अजून एकदा मी वरती 6 इंचावरती मार्किंग करून एक सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपण नेहमी या इथे 1 इंचवरती असं टेप ठेवून मार्किंग करतो, पण या इथे अशा पद्धतीनेही तुम्ही मार्किंग केलं तरी चालेल. शोल्डरपासून खाली 5 इंच घ्यायचं आणि पॉईंट द्यायचा आणि हा पॉईंट आपल्याला असा तिरका जोडून घ्यायचा आहे आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा. असं केल्यानं काय होतं, कटोरीला आकारही छान येतो आणि कटोरी दिसायलाही सुंदर दिसते.
तर या इथे तुम्ही पाहू शकता कटोरीचा आकार एकदम परफेक्ट आणि छान असा आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं 42 साईजच्या फ्रंट पार्टचं पूर्ण ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर क्रॉस पट्टीपासून आपल्याला कटिंग करायला चालू करायचं आहे. मुंढा कट करताना नेहमी आपल्याला जे आपण खाली पॉईंट दिलेला आहे तिथून कट करायचं आहे, हे लक्षात ठेवा. इथून कट करायचं आहे आणि मुंड्याला परफेक्ट आकार द्यायला शिकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले या इथे दोन्ही पार्ट वेगवेगळे सेपरेट झालेले आहेत. तर पाठीमागचा जो भाग आहे त्याच्यावरती आपण गळ्याचं मार्किंग करून घेऊया. या इथे गळ्या रुंदी मी 2.5 इंच घेतलेली होती, तर या इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. 10.5 इंच या इथे मी उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि या इथे ब्रॉडनेस 3 इंच ठेवलेला आहे. आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. मी या इथे गळ्याला गोल आकार देऊन घेत आहे. टक्स 4.5 इंचावरती घ्यायचा आहे. तर असा आडवा टक्स आपल्याला 4.5 इंच आणि उंचीलाही 4.5 इंच घ्यायचा आहे आणि दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच आपल्याला या इथे शिलाई मार्जिन घालवायचं आहे. अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट हा कंप्लीट झालेला आहे. मी या इथे गळ्याचं कटिंग करत नाही, डायरेक्ट मी पीसवरती गळ्याचं कटिंग करते. आता फ्रंट पार्ट आपण कट करून घेऊया. तर या इथे पहा क्रॉस पट्टी मी कट करून घेतली. आधी मुंड्याचा आकार आपण कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने या इथं मुंडाही आपला कट करून झालेला आहे. आता ही मूळ कटोरी जी आहे ती आता आपल्याला सेपरेट करायची आहे आणि मूळ कटोरी आपल्याला एका सेपरेट पेपरवरती वाढवायची आहे.
या इथे तुम्ही कटोरीचा आकार पाहू शकता, एकदम परफेक्ट असा आलेला आहे, जास्त पसरट नाही किंवा छोटीही नाही, असाच आकार आपल्याला कटोरीचा यायला हवा. तर आता आपण ही कटोरी वाढवून घेऊया. त्यासाठी काय करायचं आहे, एक सेपरेट पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती ही जी कटोरी आहे ती आहे अशी ठेवून घ्यायची आणि ती ड्रॉ करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एक चौकोनी पेपर काढून घ्यायचा आणि त्यावरती मूळ कटोरी आहे अशी ड्रॉ करून घ्यायची. तर या इथे मी आहे अशी ही कटोरी ड्रॉ करून घेतली आणि आपण नेहमीप्रमाणे जशी कटोरी वाढवतो त्याप्रमाणे आपण कटोरी वाढवणार आहे. हुकायपट्टीची जी बाजू आहे त्या साईडला आपण 1.25 इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहे. या इथे 0.25 इंच आणि इथे आपण अर्धा इंच घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडला आपण कटोरी 1.5 इंचाने वाढवायची आहे, 1.5-1.5 इंचाने. या साईडला 1.5 इंच आणि इकडच्या साईडलाही 1.5 इंच आपण मार्किंग करून घेणार आहे. आता आपण इथे आकार देऊन घेऊया कटोरीला. अशा पद्धतीने या इथे आकार देऊन घ्यायचा. आता हे जे पॉइंट आहेत समोरचे तेही आपण जोडून घेऊया. आता हा जो वाढवलेला भाग आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि खालच्या साईडला ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे. तर या इथे पहा, असा टेप ठेवून घ्यायचा आणि त्याचा मध्य करायचा आणि एक पॉइंट देऊन घेऊन खाली 1.5 इंच आपल्याला वाढवायचा आहे. जर तुम्हाला या इथे पफ भरपूर हवा असेल तर तुम्ही या इथे 1.75 इंच ते 2 इंच असं तुम्ही कटोरी वाढवू शकता, पण 1.5 इंच बरोबर होतं, कटोरी परफेक्ट बसते, जास्तही पफ येत नाही. जास्त पफ आल्याने कटोरीला टोक आल्यासारखं दिसतं, तर ते येऊ नये यासाठी आपण 1.5-1.5 इंचानेच या इथे कटोरी वाढवणार आहे. तर आता आपण ही तयार केलेली जी कटोरी आहे वाढीव कटोरी ती कट करून घेऊया. तर वाढवलेल्या कटोरीचाही तुम्ही या इथे आकार पाहू शकता, छान आलेला आहे. तर या इथे आपले सर्व पार्ट तयार झाले. आता या इथे पहा, हा बॅक पार्ट आहे.
आणि हा साईडचा पार्ट आणि ही आपली वाढवलेली कटोरी आणि क्रॉसपट्टी. आता क्रॉसपट्टी पहा, कपड्यावरती फक्त आपल्याला अर्धा इंच उंचीमध्ये वाढवायची आहे, बाकी कोणतेही पार्ट वाढवायची गरज नाही. तर अशा पद्धतीने 42 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आपलं झालेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.